नमस्कार. आज आपण खोल खोल दुष्काळ डोळे ही जी एक नवीन कादंबरी आहे, या कादंबरीला साहित्य अकादमी, युवा साहित्य अकादमी हा पुरस्कार भेटलेला आहे आणि कादंबरीचे लेखक आहे प्रदीप कोकरे. तर ही जी कादंबरी आहे तर हिचं मुख्य जे कथानक आहे तर ते मुंबई शहरामधील साधारण चाळीवजा जी एक वसाहत आहे तिथे आपला या कथेचा नायक राहतो आणि एक टेम्पररी तात्पुरत्या स्वरूपाची तो एक नोकरी करत असतो. अर्थात तो कोकणामधून नोकरीच्या शोधात मुंबईला आलेला आहे आणि एकूणच कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा विदर्भ असेल, या भागातून नोकरीच्या शोधात जी लोकं मुंबईला जातात तर त्यांचा तो एक प्रतिनिधी आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. आणि तिथं नोकरी करताना त्याला जे जे अनुभव येतात आणि त्या अनुभवातून त्याचं ज्या प्रकारचं एक मत तयार तयार होत जातं, तर साधारण त्याची ही गोष्ट आहे. आता सर्वच ज्या कादंबऱ्या असतात तर त्यामध्ये त्यातील जी पात्र आहेत किंवा जी गोष्ट आहे तर त्यापेक्षा मला आवडणारी गोष्ट आहे की त्यातील मुख्य जो नायक जो आहे तर त्याचा दृष्टिकोन कसा आहे सभोवतालाकडे बघण्याचा आणि या कथेचा आपला जो नायक आहे तर हा जेव्हा एकटा असतो आणि त्यावेळेस ज्या प्रकारचा विचार तो करत असतो किंवा त्याचं जे स्वगत आहे किंवा मनोगत आहे, स्वतःसोबतच चाललेला जो एक संवाद जो आहे तर तो फार चिंतनशील आहे. आणि हा जो स्वतःसोबत असलेला हा जो संवाद आहे तर हा आपल्याला कोसला कादंबरीमधील पांडुरंग सांगवीकर याच्याकडे काय म्हणे घेऊन जाणार आहे किंवा त्याला तो एक सिमिलर चालणार आहे. आणि असंही आपण म्हणू शकतो की साठोत्तरी जी एक कादंबरी होती तर त्या त्या काळातील जे तरुण होते पर्टिक्युलरली तर त्यांचा नायक होता पांडुरंग सांगवीकर आणि आताचा जो एक काळ आहे या काळातील तरुणांचा नायकाचं प्रतिनिधित्व करणारी ही कादंबरी आहे. आणि एकूणच ती तात्पुरत्या स्वरूपाची नोकरी आणि त्यातून ज्या काही समस्या निर्माण होतात किंवा आपण त्याला काय म्हणूया की एक जी अस्थिरता आलेली आहे जीवनामध्ये तर त्यामुळे एक निराशासुद्धा नायकामध्ये तयार झालेली आहे. आता ही जी नोकरी आहे तर किंवा ज्या ठिकाणी हा आपला नायक राहत आहे तर ती जागासुद्धा त्याला सोडून जावी लागणार आहे किंवा परिस्थिती तशा प्रकारची निर्माण होत आहे. सो आपण ही कादंबरी का वाचावी हा जर प्रश्न आपल्याला पडत असेल तर त्याचं उत्तर एकच आहे की समाज म्हणून कोसलाच्या वेळेस जी परिस्थिती होती तर तीच परिस्थिती आजही आहे आणि त्यामुळे हा आपला जो नायक आहे या कादंबरीचा तर त्यालासुद्धा त्याच समस्यांना फेस करावं लागत आहे आणि ती परिस्थिती कायम असल्यामुळं किंवा ती परिस्थिती जी कायम आहे तर एकूणच समाज म्हणून हे आपलं अपयश आहे. कारण कोसलासारखी सेम कादंबरी जेव्हा या काळातही लिहिली जात आहे किंवा लिहावी लागत आहे असं जर आपण म्हणत असलो तर त्याचं कारण एकच आहे की समाज म्हणून हे काहीतरी गोष्टी चुकत आहे किंवा ज्या प्रकारे त्या व्हायला हव्यात तर तशा त्या होत नाही. एकूणच मग सामाजिक असेल किंवा राजकीय अँगलने आपण जर याचा विचार करत आहोत, त्यामुळे पांडुरंगच्या मनामध्ये जी एक अस्वस्थता होती किंवा एक असहाय्यता होती तर त्याच प्रकारचा असहाय्यपणा आपल्याला या कादंबरीचा जो नायक आहे तर त्याच्या मनामध्ये किंवा त्याच्या एकूणच वर्तनामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. आता हा जो एक असहाय्यपणा आहे तर त्याचं अजून एक कारण आपल्याला काय सांगता येईल की त्या नायकाला माहीत आहे की आपल्याला काय हवं आहे किंवा आपला जो प्रवास आहे तर आपल्याला तो नक्की कसा करायचा आहे, परंतु तिथपर्यंत त्याला पोहोचता येत नाही आहे आणि हे तिथपर्यंत त्याचं हे जे न पोहोचणं आहे यातून जी एक अगतिकता तयार झालेली आहे त्यामुळे अजून जास्तीचा एक काय म्हणा एक निराशा त्याच्या मनामध्ये तयार झालेली आहे. म्हणजे अजून वेगळ्या शब्दात आपल्याला असं म्हणता येईल की जोपर्यंत एखाद्या गोष्टीचं आपल्याला अज्ञान आहे तोपर्यंत काय म्हणा की फारसं दुःख नसतं, पण जेव्हा त्या त्या गोष्टीचं ज्ञान होतं किंवा ही गोष्ट जेव्हा आपल्याला रिअलाईज होते, जाणवते की काय मिळवायचं आहे, वस्तू असेल, व्यक्ती असेल किंवा व्यावसायिक प्रगती असेल, या सर्व गोष्टीकडे बघण्याचा आपला जो पर्स्पेक्टिव्ह आहे तर तो बदलतो आणि जाणीव असूनही तिथपर्यंत जेव्हा पोहोचता येत नाही तर त्यातून तयार होणारी जी एक निराशा आहे किंवा अगतिकता आहे, असहाय्यपणा आहे, तर हा आपल्याला या नायकामध्ये बघायला मिळतो आणि त्यामुळेच त्याचं जे अस्वस्थ करणारं जे काही एकूणच काय म्हणा वर्तन आहे किंवा जी परिस्थिती आहे तर ती एकूणच आजचा जो तरुण आहे तर त्या सर्वांना ती ॲप्लिकेबल होणारी आहे. त्यामुळे ही कादंबरी आपण सर्वांनी नक्की वाचा. Thank you.